नमस्कार. श्रीमती लक्ष्मीबाई लालजी रामजी नूतन कन्या प्रशालेमध्ये इयत्ता दहावीच्या विद्यार्थिनींसाठी शुभेच्छा समारंभाचे म्हणजेच निरोप समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. व्यासपीठावर प्रमुख पाहुण्या म्हणून प्रशालेच्या माजी विद्यार्थिनी डॉक्टर वर्षा गिरे मॅडम, त्याचबरोबर अध्यक्षस्थानी प्रशालेचे उपमुख्याध्यापक आदरणीय कपाटे सर, प्रशालेच्या मुख्याध्यापिका पाटील मॅडम, प्रशालेचे पर्यवेक्षक घोगरे सर यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुंभकर्ण ज्योती यांनी केले. याप्रसंगी प्रशालेतील अनेक विद्यार्थिनींनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. त्यातीलच प्रशालेतील वर्ग दहावी डची विद्यार्थिनी कुमारी रासवे ज्ञानेश्वरी हिने व्यक्त केले मनोगत आपण ऐकूयात.
पूज्य गुरुजन आणि माझ्या मैत्रिणींनो, खरं तर हे शब्द आता मी एक विद्यार्थिनी म्हणून शाळेसाठी बोललेले हे शेवटचे शब्द असतील कदाचित. कदाचित माझी विद्यार्थिनी म्हणून मॅडम सारखंच मी या व्यासपीठावर कधीतरी येईल अशी मी आशा करते, किंवा तुम्ही सुद्धा तुमच्यापैकी कोणी येईल, पण विद्यार्थिनी म्हणून हे माझे आजचे शेवटचे बोल असतील याचाच मला खेद आहे. पण तरी मी माझे हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न करेन. तर ही प्रशाला जी आहे या शाळेत मी पाचवी पासून येत आहे. पाचवी ते दहावी हा प्रवास फार पाच सहा वर्षाचा प्रवास आहे, पण तो कसा गेला कळलाच नाही. कारण या पाच वर्षाच्या प्रवासादरम्यान भरपूर मैत्रिणी तयार झाल्या, शिक्षकांसोबतही आमचा बॉन्ड खूप चांगला तयार झाला. अगदी पाचवी पासून ते दहावी पर्यंत जेवढे केवढे शिक्षक आम्हाला शिकवायला होते तेवढे सगळे शिक्षक मला लक्षात आहे, तेवढे सगळ्या शिक्षकांची शिकवणी मला सगळ्यांची लक्षात आहे. हे हे फक्त शिक्षकच नाही, आमचे मित्र मैत्रिणी सुद्धा आहेत. आम्हाला ते केवळ शिक्षक म्हणून ट्रीट करत नाही, तर आम्ही आम्ही पुढच्या वाटचालीत, पुढच्या आयुष्याच्या वाटचालीत आम्ही कशी वाटचाल करावी याचंही मार्गदर्शन ते करतात. फक्त सायन्सचे थेअरी, थेरॉटिकल, प्रॅक्टिकल हे आम्हाला नुसतं सांगत नाही ते. मग ते कुलकर्णी सर असो, ते फक्त संस्कृतचा श्लोक सांगत नाहीत आम्हाला. त्या संस्कृतच्या श्लोकातून आम्हाला आयुष्यातून काय बोध घ्यायला पाहिजे त्या संस्कृतच्या श्लोकातून हे देखील हे देखील सांगतात. खरं तर आगळेबाई असो, राऊतबाई असो, त्यातल्या त्यात राऊतबाई आमच्या बेस्ट फ्रेंड आहेत. काही अडचण असली, काही त्यांना आमची आवड नावड सगळं माहिती, कोणतीही अडचण आम्ही बिनधास्तपणे त्यांना सांगू शकतो. असं म्हणजे काही दुसऱ्या शिक्षकांशी काही मैत्री नाहीये, सगळ्या शिक्षकांशी आमची चांगली मैत्री, पण त्यातल्या त्यात त्या खास आहेत. कारण त्या म्हणजे आमच्या मैत्री आमच्याच सारख्या आहेत, आमच्याच मधल्या आहेत त्या. असं त्यांना बघून असं त्यांच्याशी बोलताना वाटत नाही त्या आमच्या टीचर आहेत म्हणून, आणि कसं बोलायचं कसं नाही, त्या आमच्या मैत्रिणीच आहेत, एकदम बिनधास्तपणे मैत्रिणीसारखे त्यांच्याशी आमची वागणूक आहे. मग आगळीबाई असो, आगळीबाई आम्हाला फक्त दहावीलाच शिकवायला होत्या, पण त्यांच्याशी फार कमी वेळेतच आमचं बॉन्डिंग तयार झालं. आगळीबाई कुठे?
मॅडमही फार म्हणजे बाहेर आतून बाहेरून अशा सक्त दिसत असतील पण आतूनच तेवढ्या नरम आहेत त्या. खरं तर बोलण्यासारखं खूप काही आहे पण सध्या सुचत नाही. स्टेजवर अचानक आले मी आणि काल मी काही स्क्रिप्टही तयार केली होती, काहीच नाही. आज जे काही मी बोलते ते सगळं माझ्या मनातलं आहे. मग इथं आता बसले देऊळगावकर सर असो किंवा जाधव सर असो, व्ही आर शिंदे सर असो, जी आर शिंदे सर असो, सगळे शिक्षक जे आम्हाला शिकवायला होते ते सगळे मला अत्यंत लक्षात आहे. पाचवीला सुप्ते मॅडम असो, ज्या की आम्हाला सगळ्यात पहिला पिरियड माझा पाचवीला सुप्ते मॅडमने घेतला होता मराठीचा. तर इथे असतील तर त्यांना लक्षात नसेल कदाचित, पण मला लक्षात आहे. त्यांनी मराठीचा पिरियड घेतला होता. परत एस एस मोगल सर, ज्या त्यांचे त्यांच्यामुळेच मला इतिहासात कदाचित रस आला असावा. त्यांची जी इतिहास शिकवण्याची पद्धत होती ती आजपर्यंत मी विसरली नाही. त्यांच्यामुळेच मला इतिहासात जे काही गुण मिळतात, तर बोर्डाच्या परीक्षेत मला जर टॉप फाईव्ह मध्ये आला माझा तो विषय तर त्यांचं ते क्रेडिट त्यांनाही जाईल त्याचं. परत थोरे सर असो, जे की ज्यांच्याशी आमचं बॉन्डिंग फारच छान आहे, म्हणजे ते सगळ्यात स्पेशल आहेत. आता तुम्हाला वाटत असेल तुम्ही हसताय, पण ते सगळ्यात चांगले आहेत. सगळ्यात जे प्रॅक्टिकल नॉलेज जे सांगत असतील ते एकटेच असतील जे आपल्याला प्रॅक्टिकल सांगतात. जेन्युइन त्यांच्यामध्ये आहे की तुम्हाला खरंच तुम्ही काहीतरी व्हायला पाहिजे असं त्यांना मनोमन त्यांनाच वाटतं, सगळ्यांनाच वाटतं, पण ते असे भाव त्यांचे जे व्यक्त करून दाखवतात ना, फारच छान. परत दिवाळकर सर, यश दिवाळकर सर असो, सर आम्हाला गणित शिकवतात नववी पासून. सरही सर सोबतही आमचं छान बॉन्डिंग आहे. परत कुंभकर्णबाई असो, कुंभकर्णबाईशी कुंभकर्णबाई माझ्या फार चांगल्या मैत्रीण आहेत. फार त्यांनी रागवलंय मला, परत लाड केलाय त्या. म्हणजे परत त्यांची एक खास बाब अशी आहे की त्या त्यांच्या विषयात परफेक्ट आहेत. म्हणजे मला असं एखाद्या शिक्षकाकडे बघितलं तर मला असं वाटतं की त्यांच्यासारखं असं परफेक्शनिस्ट. त्या कुठेच त्यांचं कुठेच एकदम असा टापटीप राहणीमान, त्याचं शिकवणं, परत त्यांच्या विषयात त्यांची जी शिकवण्यात त्यांची जी हे ज्ञान आहे त्यांच्या विषयात त्यांचं, ते अत्यंत चांगलं आहे. मलाही त्यांच्यासारखंच परफेक्ट व्हायचंय. मी जो काही विषय शिकेल भविष्यात, मी इच्छा करते मॅडम की मी तुमच्यासारखीच ज्या विषयात तुम्ही अवगुण आहात त्या त्याप्रमाणेच मी त्या विषयात अवगुण होईल. आणि आणखी खूप काही आहे बोलण्यासारखं, पण आता जे शिक्षक माझ्याकडून राहून गेले त्यांना मी माफी मागते आणि शेवटी काही ओळी सादर करते. दिवस असेल शेवटचा तरी नाती संपत नाही, सहवास इतक्या वर्षांचा विसरता मात्र येत नाही. घेताना आजचा निरोप शाळेचा आले भरून डोळे, शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने, शाळेतील दिवस बनले स्मरणातील पुस्तकातील पाने.
खर तर मन तर नाहीये शाळा सोडून जायचं, पण आता इथे जर यायचं असेल, तुम्हाला मला कोणाला इथे यायचं असेल तर शाळा तर सोडावंच लागेल. आणि खूप खूप धन्यवाद, परत एकदा धन्यवाद.